भोले मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट या शॉपचा भव्य उद्घाटन समारंभ दिनांक 23/6/2024 रोजी भव्य थाटात मान्यवरांच्या हस्ते फीत कापून साजरा झाला. यावेळी श्री भोले मेडिकल अँड जनरल स्टोअरमध्ये ॲलोपॅथिक औषधे, सर्जिकल कॉस्मॅटिक्स, जेनरिक औषधे, surgical homeopathic, mother care, baby care, Ayurvedic health care, सौंदर्य प्रसाधने उपलब्ध असून आता नागरिकांसाठी 24 तास सेवा उपलब्ध असून मोफत घरपोच सेवाही उपलब्ध असून जास्तीत जास्त नागरिकांनी भोले मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट भेट देण्याचे आवाहन भोले मेडिकलचे संचालक महेश आहेर व सनी मते यांनी यावेळी नागरिकांना केले. यावेळी प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माननीय आमदार शिरीष भाऊ कोतवाल, ॲडव्होकेट दीपिल मते व मित्रपरिवार व आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री भोले मेडिकलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. आहेर परिवारातील आणि मते परिवारातील दोन नवयुवकांनी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे त्याला मी सुयश चिंतितो. खऱ्या अर्थाने या परिसरातील लोकांची गरज ओळखून त्यांनी हे मेडिकल शॉप सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये औषधांबरोबरच इतर वस्तूंचीसुद्धा उपलब्धता असणार आहे. तर माझी या निमित्तानं <clears throat> त्यांना एकच विनंती असणार आहे की सर्वसामान्य गरजू लोकांनाही एक चांगली सेवा या निमित्तानं त्यांनी द्यावी आणि माफक दरामध्ये सर्व औषधांची विक्री करावी. पुन्हा एकदा मी श्री भोले मेडिकलच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र महेश आहेर आणि सनी मते हे जे नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करतायत, मी अखिल भारतीय मराठा सेवा संघाकडनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि व्यवसाय करणारे तरुण समाजामध्ये घडले पाहिजेत, कारण व्यावसायिक हेच समाजाची आर्थिक भूक भागवू शकतात. तरुणांनी आता नोकऱ्यांच्या मागं न जाता व्यवसाय करावेत आणि व्यवसायातनं पुढं यावं. मी पुन्हा एकदा आमचे महेश आहेर आणि सनी मते यांना व्यावसायिक आयुष्यासाठी सदिच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये येत्या 10 वर्षात कमीत कमी तुमच्या श्री भोले मेडिकलच्या 100 शाखा महाराष्ट्रात व्हाव्यात अशा प्रकारचे एक मित्र म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या ठिकाणी श्री भोले या नावाने मेडिकल सुरू होत आहे, तर त्यानिमित्ताने महेश आहेर आणि आपले सनी भाऊ मते या दोघा नव मित्रांनी या ठिकाणी आता दुसरी ब्रँच चालू केली. त्यांची ब्रँच आता नुकतीच एक वर्षापूर्वी, 1 ते 1.5 वर्ष झाला असेल माझ्या मते, तर सुरू केली. तर 3 वर्ष झाले, सॉरी, हां, 3 वर्ष झाले आणि ते एकदम छान असा व्यवहार करतात आहे. आता आम्ही पण मेडिकल फील्डमध्ये आहो. माझ्या मेडिकलला 30 वर्ष झालेले आहे. पण ते असे जवळचे स्नेही आहे, आमचे सोयरे पण आहे. त्या निमित्ताने ते नेहमी गाईडलाईन वगैरे घेत राहतात. त्यांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी सर्व मित्रपरिवार, नातेवाईक आणि सगळे त्यांचे आप्तेष्ट मित्र या जमलेले आहे. यांनी उपलब्ध इथं जेनरिक, आयुर्वेदिक, हेल्थकेअर आणि सर्जिकल, कॉस्मेटिक, होमिओपॅथिक असे मदर केअर, बेबी केअर असे बऱ्याच प्रकारचे अवेलेबिलिटी या ठिकाणी ठेवलेले आहे. आजच्या नवयुवकांसाठी कॉम्पिटिशन या दृष्टीने आणि मराठी माणूस या ठिकाणी आज धंद्यामध्ये येतो आहे, तर ते फार आनंदाची गोष्ट आहे आणि कौतुकास्पद आहे. तर त्यांना या सर्व परिवाराच्या वतीने, मित्र कंपनीच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील भावी वाटचालीस त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
माझे मित्र महेश आहेर आणि सनी मत्ते दोघांचा एकदम शून्यातून प्रवास झालेला आहे. पहिले छोटं मेडिकल चालू केलं, त्याच्यावर त्याची चांगली प्रगती केली. त्याच्यानंतर सनी बांधकाम व्यवसायामध्ये पण काम करतो. त्याच्यानंतर सनी एक चांगला खेळाडू आहे, तो 3 वेळेस नॅशनल पण झालेला आहे. त्याच्यानंतर महेश त्याचा मित्र त्याच्या सोबतीला घेऊन त्यांनी दुसरं मेडिकलची पण आज शाखा ओपन केली आहे आणि दोघांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
आज चिरंजीव महेश आहेर व सनी मते यांच्या दुसऱ्या मेडिकलचं श्री भोले मेडिकल स्टोअरचं उद्घाटन झालं आहे. त्यांना भावी आयुष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.